जी पहिली वखार होती भारतातील ती म्हणजे सुरत आणि त्याच्यानंतर मुंबई. या इंग्रजांच्या भारतातील प्रमुख वखारी मानल्या जातात. मग या वखारींमधील म्हणजे जो परस्परांशी, एकमेकांशी किंवा तुमच्या इंग्लंड देशाशी जो पत्रव्यवहार चालत होता, त्यानंतर सभेची जी इतिवृत्ते होती, वेगवेगळे हिशेब पत्र होते, या इत्यादींच्या ज्या नकला होत्या त्या इंग्लंडला पाठवल्या जात असे. मग यातील जी काही बरीचशी कागदपत्रे होती महत्वाची ती लंडन येथील इंडिया ऑफिसमध्ये ठेवण्यात आलेली आहे. मग आपण मराठ्यांच्या इतिहासाची साधने बघतोय, मराठ्यांच्या इतिहासाची लिखित संदर्भ साधने, त्याच्या अंतर्गत आपण मराठी साधने बघितली. मग जी काही परकीय साधने आहेत त्यातील पोर्तुगीज आणि डच साधनांनंतर जे महत्त्वाचं साधन आहे ते म्हणजे इंग्रजी साधने. मग मराठ्यांचा इतिहास समजून घ्यायचा म्हणजे थोडक्यात शिवकाळ जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर त्यासाठी दोन म्हणजे ही जी कागदपत्रे आहेत इंग्रजी साधनांमध्ये त्यातील दोन ग्रंथ आहेत थोडक्यात. एक आहे the English Factories in India सतरा व्हॉल्युम्स हा पहिला, आणि दुसरा जो आहे English Records on Shivaji two volumes. म्हणजे हे जे दोन ग्रंथ आहेत हे मराठ्यांचा इतिहास समजून घेण्यासाठी आपणास अतिशय उपयुक्त साधने आहेत. म्हणजे इंग्रजी वखारीतील पत्र व्यवहारांचे जे सात खंड आहेत थोडक्यात, म्हणजे हे जे इंग्रजी एकमेकांत पत्रव्यवहार जे झालेले दिसतात या पत्रव्यवहारांचे एकूण सात खंड आहेत.
कोल्हापूर.
मग त्यामध्ये कोणत्या काळाची माहिती मिळते बरं आपणास, तर सोळाशे अठरा ते सोळाशे चौऱ्याऐंशी या कालखंडाची माहिती, या कालखंडात घडून गेलेल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडींबाबतच्या अतिशय महत्त्वाच्या नोंदी या सात खंडामध्ये आपणास दिसून येतात. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत देखील दोन खंड यामध्ये आहेत की ज्यामध्ये त्यांच्या कामगिरीविषयक अनेक उतारे त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्या दोन खंडांमध्ये एकूण सात खंडापैकी जे दोन खंड आहेत त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबाबत किंवा त्यांच्या कामगिरीबाबत, त्यांच्या कारकिर्दीबाबत अतिशय महत्त्वाची माहिती आपणास यातून मिळते. आता त्यानंतर आहे पुढं समजा आणखीन जे काही आपण काय म्हणतो काही इंग्रज अधिकारी असतील, काही परकीय प्रवासी असतील, पण मग जे काही इंग्रज अधिकारी, आता त्याच्यात फॉर एक्झाम्पल तुमचे हेनरी ऑक्सिडेंट ही जी व्यक्ती होती, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला रायगडावरती सोळाशे चौऱ्याहत्तर, मग या राज्याभिषेकाच्या वेळी या हेनरी ऑक्झेंडेनने काय केलं होतं की त्यांची प्रत्यक्ष भेट घेतलेली होती. थोडक्यात तो तिथे उपस्थित होता. मग त्या भेटीचा जो वृत्तांत आहे, राज्याभिषेकाच्या वेळी रायगडावर जाऊन त्याने महाराजांची जी भेट घेतली, या भेटीचा जो वृत्तांत आहे तो त्याने लिहून ठेवलेला आहे. थोडक्यात हा मराठ्यांच्या इतिहासाच्या साठी किंवा मराठ्यांचा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्याला त्याचं ते भेटीचा जो वृत्तांत आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो. त्यानंतर थॉमस निकोलस असेल, याने देखील छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतलेली होती. त्याने देखील जे अनुभवलं त्या भेटीचं जे वृत्तांत आहे ते त्याने लिहून ठेवलेलं दिसतं थोडक्यात. मग तुमची सुरतीची जी झालेली लूट होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर जी स्वारी केलेली होती, त्यांचा जो राज्याभिषेक, मग या अधिकाऱ्यांनी या गोष्टीला म्हणजे थोडक्यात सुरत लूट किंवा राज्याभिषेक यांच्या निमित्ताने थोडक्यात त्यांनी महाराजांच्या ज्या प्रत्यक्ष भेटी घेतलेल्या होत्या त्याचा तो तपशील त्यांनी आपल्या इंग्रजी नोंदबुकामध्ये लिहून ठेवलेला आहे. येत आहे ना लक्षात? म्हणजे एक साधन, इंग्रजी साधने आपण बघतोय, हेनरी ऑक्झिडेन किंवा तुमचा जो थॉमस निकोलस असेल, हे इंग्रजी अधिकारी होते. मग हे जेव्हा भारतात आले, थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले, प्रत्यक्ष भेट घेतली, मग हे जे त्यांना त्याच्यातून जे अनुभव आले त्याचा वृत्तांत त्यांनी थोडक्यात एक रिटर्न स्वरूपात त्यांनी लिहून ठेवलेला आहे. पुढची एक व्यक्ती आहे रॉबर्ट आर्म म्हणून, ते तुम्हाला इथं डिस्प्ले याच्यावर दिसतंय बघा स्क्रीनवर, रॉबर्ट आर्म याने काय केलं, शिवकालीन कागदपत्रे जी होती थोडक्यात ती हिस्टॉरिकल फ्रॅगमेंट हिस्टॉरिकल फ्रॅगमेंट त्याचा जो हा ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये त्याने समाविष्ट केलेली दिसतात. त्यानंतर शिवकालीन अनेक ज्या वेगवेगळ्या घटना असतील, प्रसंग असतील, या घटनांचा या प्रसंगांचा त्याने त्यामध्ये उल्लेख केलेला दिसतो. त्यामुळे रॉबर्ट आर्म याचा हा जो ग्रंथ आहे हिस्टॉरिकल फ्रॅगमेंट हा शिवकाळाचा अभ्यास करून घेण्यासाठी म्हणजे थोडक्यात मराठ्यांचा इतिहास समजून घेण्यासाठी आपणास एक महत्त्वपूर्ण साधन म्हणून उपयोग होतो.
त्यानंतर पुढची एक व्यक्ती आहे हेनरी गॅग. हेनरी गॅग आता हा कोण होता? हा इंग्रज कंपनीचा एक अधिकारी होता. त्याने जे पत्र लिहिलंय त्या पत्रामध्ये थोडक्यात त्यांनी काय उल्लेख केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांची जी कर्नाटक स्वारी होती, मग या स्वारीचं आयोजन का करण्यात आलं, या स्वारीचे उद्देश काय होते, किंवा या स्वारी दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांची जी सैन्य व्यवस्था होती याच्याबाबतची माहिती या हेनरी गॅगने आपल्या त्या पत्रातून लिहून ठेवलेली दिसते. म्हणजे थोडक्यात हे त्याचं जे लिखाण आहे ते मराठ्यांचा किंवा शिवकाळाचा इतिहास समजून घेण्यासाठी आपणास उपयुक्त साधन ठरतं. पण मग अगदी पुढे जाऊन पुन्हा एक विचार केला तर इंग्रजी साधनांचा वापर करताना किंवा त्याचा इतिहास समजून घेताना आपणास उपयोग करताना बऱ्याच गोष्टींबद्दल एक सावधगिरी आपणास बाळगावी लागते. त्याला कारण असं, हा ठीक आहे की इंग्रजी पत्रातील माहिती ही समकालीन जरी असली, म्हणजे त्या काळाची माहिती देणारी ती पत्रे, समकालीन पत्रे, ती समकालीन जरी असली पण त्याच्यामध्ये काही चुका आहेत. मग त्या चुका कोणत्या बरं? त्याने त्याच्या लिखाणामध्ये गावाचा उल्लेख आणि नावाचा उल्लेख याच्यामध्ये बऱ्याच चुका केलेल्या दिसतात. म्हणजे थोडक्यात त्या नावाचा किंवा गावाचा जो उल्लेख आहे तो काही ठिकाणी चुकीचा आलेला आहे. म्हणजे त्या स्थळाविषयी आपल्याला एक्झॅक्ट माहिती मिळेल असं आपणास सांगता येत नाही. म्हणजे थोडक्यात इंग्रजी साधनं जरी तत्का म्हणजे त्या काळातील इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी, तत्कालीन इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी महत्त्वाची मानली जातात, समकालीन ती कागदपत्रे मानली जातात, पण त्याच्यामध्ये काही चुका असल्यामुळं त्याच्या वापराबाबत आपल्याला सावधगिरी बाळगावी लागते. पण मग असं जरी असलं ठीक आहे, त्याच्यात बारकाईने अगदी अभ्यास केला तर काही चुका आहेत, हं? गावाचा किंवा नावाचा उल्लेख आहे तो अतिशय व्यवस्थित असा दिलेला नाहीये. पण मग या इंग्रजी साधनांची उपयुक्तता काय आहे नेमकी हे सांगताना वाशी बेंद्रे काय म्हणतात की बारकाईने माहिती मिळवून ती तपशीलवार व क्रमवार सांगण्याची इंग्रज लोकांची पद्धती ही शा शास्त्रशुद्ध पद्धतीची आहे. थोडक्यात त्यांची जी इंग्रज दप्तरातील समकालीन साधने पण आहेत ती अस्सल स्वरूपाची आहे असं कोण म्हणतात? वासी बेंद्रे. म्हणजे वासी बेंद्रे यांनी केलेल्या या स्टेटमेंटवरून आपणास काय समजतं की मराठ्यांचा इतिहास आपणास समजून घ्यायचा असेल तर इंग्रजी साधने महत्त्वाची आहेत. ठीक आहे, त्याच्यात काही चुका आहेत, पण यांचं हे स्टेटमेंट अगदी आपल्याला त्या साधनांची उपयुक्तता आपणास किती आहे हे आपल्या लक्षात आणून देतं.
त्यानंतर पुढची एक व्यक्ती आहे जॉन फ्रायर म्हणून. आता ही व्यक्ती बराच काळ म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्ष भारतामध्ये अस्तित्वास होती, सोळाशे बहात्तर ते सोळाशे ऐंशी. म्हणजे तो एक इंग्रजी कंपनीचा एक डॉक्टर होता. त्याने काय केलं, येथे वास्तव्यास असताना भारतातील अनेक भागांना प्रत्यक्ष स्वतः जाऊन तेथे भेटी दिलेल्या होत्या. त्यामुळे त्याने जे पाहिलं, जे अनुभवलं, त्या घडामोडींचा, त्या बाबींचा वृत्तांत त्याने देखील लिहून ठेवलेला आहे. मग त्याने जे लिहून ठेवलंय थोडक्यात त्याचा आपल्याला त्याच्या वर्णनास काय प्रवास वर्णन म्हणता येईल आपणास. त्यात त्या जॉन फ्रायरने जे माहिती लिहून ठेवली, भारतात अनेक ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या, मग त्याने जे अनुभवलं ते त्याने त्याच्या प्रवास वर्णनामध्ये लिहून ठेवलेलं आहे. मग त्याचं जे प्रवास वर्णन आहे त्याचं नाव काय आहे? New Account of East India and Persia असं त्याच्या प्रवास वर्णनाचं नाव आहे. New Account of East India and Persia. शिवचरित्रासाठी एक अतिशय महत्त्वाचं साधन म्हणून या त्याच्या प्रवास वर्णनास महत्त्वाचं स्थान दिलं जातं. जॉन फ्रायर, लक्षात असू द्या नाव जॉन फ्रायर आणि त्याने लिहिलेलं ते प्रवास वर्णन म्हणजे काय, New Account of East India and Persia. आता मग याच्यामध्ये याने काय लिहिलंय बरं, नेमकं काय त्याने त्याच्यात काय लिहिलंय की हिंदुस्थानची श्रीमंती. भारत खूप श्रीमंत राष्ट्र होतं. अगदी इंग्रज येण्याच्या अगोदर सोन्याचा धूर ह्या भारतामध्ये निघत होता असं म्हटलं जातं बघा, तुम्ही ऐकलंही असेल की म्हणजे थोडक्यात ती हिंदुस्थानची श्रीमंती किती आहे, भारतात त्या व्यापार पेठा येथील जी वेगवेगळी व्यापारीदृष्ट्या जी काही बंदरे आहेत त्याचं वर्णन त्याने आपल्या या लिखाणातून केलेलं आहे. तसेच त्याने औरंगजेब जो बादशाह होता त्याची धर्मांधता, तसंच अफजल खानाचं प्रकरण, शिवाजी महाराजांची आग्रा भेट, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतीची केलेली लूट आणि त्याचे पुढील परिणाम, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची जी सैन्य व्यवस्था होती याबाबतची माहिती त्याने याच्यात लिहून ठेवलेली आहे. म्हणजे सोळाशे पंच्याहत्तर पर्यंतचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्यविस्तार झालेला होता याबाबतची जी माहिती आहे ती या जॉन फ्रायरच्या प्रवास वर्णनातून आपणास मिळते. त्याच्यामुळं याचं जे प्रवास वर्णन आहे New Account of East India and Persia हे आपणासाठी एक मराठ्यांच्या इतिहासाचं महत्त्वाचं साधन म्हणून उपयुक्त ठरतं. ठीक आहे, येतंय ना लक्षात? त्यानंतर पुढे आहे इतिहासकार जदुनाथ सरकार, रियासतकार सरदेसाई, डॉक्टर बाळकृष्ण केसरकर आणि त्र्यंबक शेजवलकर यांनी काय केलं, या इंग्रजी साधनांचा एक तौलनिक अभ्यास केला, म्हणजे थोडक्यात तुलना केली, ज्याला तौलनिक अभ्यास म्हटलं जातं. आणि हा अभ्यास करून त्यांनी पुढे काय इंग्रजीत जे ग्रंथ लिहिले आहेत, म्हणजे याचा इंग्रजी साधनांचाच तौलनिक अभ्यास केला आणि पुन्हा इंग्रजी भाषेतून त्यांनी ग्रंथ लिहिलेले आहेत. हे ग्रंथ आपणास शिवचरित्राबाबत माहिती मिळवून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी एक उत्तम साधन ग्रंथ आपल्यासाठी बनलेलं आहे. मग ज्या पाश्चात्यांनी त्या दरम्यान भारतास भेटी दिल्या, मग त्यांनी देखील आपले प्रवास वर्णन, आपली भेटीचा जो वृत्तांत आहे तो लिहून ठेवलेला आहे. मग त्यांनी जे लिखाण केलेलं आहे या लिखाणास एका ग्रंथाच्या माध्यमातून असं एकत्रित केलेलं दिसतं, संपादित केलेलं दिसतं. तर ते काम कोणी केलं? डॉक्टर सुरेंद्रनाथ सेन यांनी. या पाश्चात्यांनी जेवढ्या जेवढ्या पाश्चात्यांनी भारतास भेटी दिल्या त्यातील काहींचं जे वर्णन त्यांनी लिहून ठेवलं आहे प्रवास वर्णन, त्याला एका ग्रंथामध्ये संपादित केलेलं आहे या डॉक्टर सुरेंद्रनाथ सेन यांनी. आणि त्याला जे नाव दिलेलं आहे ते म्हणजे फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजी. ग्रंथाचं नाव पुन्हा एकदा लक्षात ठेवा, डॉक्टर सुरेंद्रनाथ सेन यांनी लिहिलेला फॉरेन बायोग्राफीज ऑन शिवाजी असं नाव का देण्यात आलं? कारण परकीयांनी भारतास भेटी दिलेल्या होत्या आणि या भेटीदरम्यान जो वृत्तांत त्यांनी लिहून ठेवलेला होता त्या सर्वांचं एकत्रीकरण करून त्यांनी तो ग्रंथ संपादित केलेला होता, म्हणून त्याला नाव त्यांनी दिलंय की फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजी. त्यामुळे मराठ्यांच्या इतिहासाचं एक साधन म्हणून या डॉक्टर सुरेंद्रनाथ सेन यांच्या ग्रंथाचा देखील आपणास अतिशय महत्त्वपूर्ण उपयोग होतो. ठीक आहे, हे झाले तुमची इंग्रजी साधने. म्हणजे पुन्हा एकदा मी तुम्हाला रिवाईज करतो थोडंसं. म्हणजे जेव्हा इंग्रज भारतामध्ये आले त्यांनी वेगवेगळ्या वखारी व्यापाराच्या दृष्टिकोनातून सुरू केला. त्यातीलच पहिली सुरत आणि नंतरची समजा मुंबई या अतिशय महत्त्वाच्या वखारी. मग या वखारींचा परस्परांशी पत्रव्यवहार चालत असे, त्यांचा मायदेश म्हणजे इंग्लंडशी देखील पत्रव्यवहार चालत होता. मग ते पत्रव्यवहार, ते हिशेबपत्रे, सभेची इतिवृत्ते, म्हणजे जी बरीच जी कागदपत्रे आहेत ती लंडन येथील इंडिया ऑफिसमध्ये ठेवण्यात आलेली आहे. मग शिवकाल जर समजून घ्यायचा असेल तर त्यामधील the English factories in India सतरा व्हॅल्यूम्स आणि English records on Shivaji two volumes.
ही जी साधने आहेत ती अतिशय महत्त्वपूर्ण शिवकाळासाठी ठरतात. मग जे सात खंड या इंग्रजी वखारीतील कागदपत्रांचे आहे त्यात सोळाशे अठरा ते सोळाशे चौऱ्याऐंशी या काळातील घडामोडी त्याविषयीची माहिती आपणास बघावयास मिळते. शिवाजी महाराजांबाबत देखील किंवा त्यांच्या कारकिर्दी किंवा कामगिरीबाबतची माहिती देणारे देखील दोन खंड याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. मग इंग्रज अधिकारी, त्यामध्ये हेनरी ऑक्झेंडेन होता जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकास उपस्थित होता स्वतः. थॉमस निकोलस एक अधिकारी होता. मग यांनी काय केलं, प्रत्यक्ष महाराजांच्या भेटी घेतलेल्या होत्या, म्हणजे त्याला कारण सुरत कोट असू द्या किंवा तुमचा राज्याभिषेक सोहळा, या भेटी प्रत्यक्ष भेटीचा जो वृत्तांत आहे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर झालेल्या भेटी याचा वृत्तांत त्यांनी आपल्या इंग्रजी नोंदबुकात करून ठेवलेला आहे. रॉबर्ट आर्म नावाचे एक थोडक्यात इंग्रज अधिकारी आहेत, त्याने हिस्टॉरिकल फ्रॅगमेंट्स हा जो ग्रंथ लिहिला आहे या ग्रंथातून सुद्धा आपल्याला शिवा शिवाजी महाराजांच्या काळातील म्हणजे शिवकालीन अनेक घटनांविषयीची माहिती आपणास यातून मिळते. नंतर हेनरी गॅग नावाचा एक लेखक आहे, याने देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कर्नाटक स्वारीचं जे आयोजन केलं होतं त्याबाबतचे म्हणजे त्या कर्नाटक स्वारीचे उद्देश, त्यातील सैन्य व्यवस्था याच्याबाबतची माहिती आपणास त्यातून मिळते. एवढी जरी इंग्रजी साधने झाली असली तरी देखील त्याच्यावर अगदी डोळे झाकून आपणास विश्वास नाही ठेवता येत. त्याला कारण असं की काही ठिकाणी गावाच्या आणि नावाच्या म्हणजे जो उल्लेख त्यांनी केलेला आहे याच्यामध्ये बऱ्याच चुका आपणास दिसून येतात. पण मग पुढचं स्टेटमेंट आपण वाशी बेंद्रेंचं जर बघितलं तर त्यांचं जे टेक्निक आहे थोडक्यात वाशी बेंद्रे सांगतात की बारकाईने माहिती मिळवून ती अगदी तपशीलवार एकदम सिक्वेन्सने क्रमवार पद्धतीने सांगण्याची त्यांची ज्या इंग्रज लोकांची जी पद्धती आहे ती अशी जी शास्त्रशुद्ध पद्धती आहे, असं कोण सांगतात? वाशी बेंद्रे. म्हणजे याच्यातूनच मग आपणास काय की वासी बेंद्रे त्यांनी जे स्टेटमेंट केलंय म्हणजे याच्यावरून आपल्याला इंग्रजी साधनांची उपयुक्तता किती आहे हे आपल्या लक्षात येतं. नंतर जॉन फ्रायर ही व्यक्ती जवळजवळ आठ वर्ष भारतामध्ये वास्तव्यास होती. अनेक भारतातील अनेक भागांना त्याने भेटी दिलेल्या दिलेल्या होत्या. मग त्याने जे अनुभवलं ते त्याने लिहून ठेवलेलं होतं. त्याचं जे प्रवास वर्णन आहे New Account of East India and Persia हे शिवचरित्रासाठी एक महत्त्वाचं साधन मानलं जातं.
म्हणजे भारताची श्रीमंती, वेगवेगळ्या भारतातील व्यापारी बाजारपेठा, बंदरे यांचं वर्णन, तसेच औरंगजेब बादशाह, अफजल खान प्रकरण, आग्रा भेट, सुरत लूट, छत्रपती शिवाजी महाराजांची सैन्य व्यवस्था यांचं वर्णन त्याने आपल्या या प्रवास वर्णनामध्ये केलेलं आहे. कुणी? जॉन फ्रायरने. म्हणजे सोळाशे पंच्याहत्तर पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यविस्तार कसा झाला याची देखील माहिती आपल्याला त्याच्या या वर्णनातून मिळते. सर जदुनाथ सरकार असतील, इतिहासकार जदुनाथ सरकार, रियासतकार सरदेसाई, केसरकर, त्र्यंबक शेजवलकर यांनी या इंग्रजी साधनांचा काय तर एक तौलनिक अभ्यास केला आणि त्याच्यातूनच जे ग्रंथ लिहिले ते आपणास शिवचरित्र समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरतात. आणि आणखी एक व्यक्ती आहे, त्यांनी काय केलं, जे परकीय लोक भारतामध्ये आले त्यांनी आपले प्रवास वर्णन, आपले वृत्तांत लिहून ठेवले. मग असं हे वेगवेगळं बाजूला असणारं साहित्य डिव्हाइड ते त्यांनी एका ग्रंथाच्या अंतर्गत त्यांनी संपादित केलेलं दिसतं. त्या ग्रंथाचं नाव आहे फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजी. म्हणजे हा ग्रंथ देखील आपल्याला मराठ्यांचा इतिहास किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरतो. ठीक आहे, मराठ्यांच्या इतिहासाची लिखित संदर्भ साधने या प्रकरण एक मधील पहिल्या मुद्द्याचा आपण आढावा घेत होतो. त्यानुसार आपण मराठी साधने बघितली, त्यानंतर वेगवेगळी परकीय किंवा पाश्चात्य साधने बघितली. म्हणजे आज आपला इथं हा जो मुद्दा आहे या प्रकरणातील तो पहिला मुद्दा थोडक्यात मराठ्यांच्या इतिहासाची लिखित संदर्भ साधने हा मुद्दा आपला संपलेला आहे. पुढील लेक्चरला आपण मराठी सत्तेच्या उदयाची पार्श्वभूमी किंवा वेगवेगळी काही कारणं होती याचा आढावा आपण घेणार आहोत. आज इथे आपण थांबूया. धन्यवाद, काळजी घ्या.